फुगे फुगवायची तयारी चालू आहे. हे बघा, मी पण थोडे फुगवलेत, नंतर बोललो व्हिडिओ सुरुवात करू आपण. हे
ना शिवानी,
बघा, काम वाढवायची कामं कशी लोक करतात.
मला बघायचं होतं लगेच ए.
ते टाक ना Happy Birthday पटपट. बघा, Birthday ला किती लोकांना सरप्राईज द्या, त्या लोकांना माहीत असतंच की आपल्याला काहीतरी देणार आहे. <laughs> माझ्या Birthday ला तर माहिती आहे, माझे मित्र केक घेऊन येतातच.
आम्ही एवढं लाईट लाईट आणि आम्ही डेकोरेशन केलं ते काय तुला माहित नाही.
कधी डेकोरेशन केली?
शिवानी.
हा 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 केलं.
बघितलास?
जरा अजून वर घे, Birthday खाली येणार अजून.
बघा, जावयावर प्रेम बघा, जावयावर प्रेम <laughs> येणार.
Birthday
कचुआ अभी पैसा ही पैसा आएगा अभी.
देखो पहनो भाई.
नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपल्या भावाचा उद्या वाढदिवस आहे, तर त्याला सरप्राईज द्यायचं आहे. चला तर व्हिडिओमध्ये बघूयात काय काय आम्ही केलं आहे प्लॅनिंग. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया आपण. चला, आमच्याकडे नवीन पाहुणे आले ते बघूया आधी. कलरफुल मासे भावाच्या वाढदिवसाच्या आदल्याच दिवशी आणलेत त्याने.
माझ्याकडून Birthday gift.
हा किती भारी मासे वाटतात. नवीन नवीन टँक आहे त्यामुळे एवढा क्लिअर आहे. धुवायचेच वांदे आहेत सर्वात जास्त.
बाबा, तुम्ही दोघं झोपा.
हे बघा,
मी इथं बसते.
आणि इकडे फुगे फुगवायची तयारी चालू आहे.
साईडला मी उचलते तसं.
हे बघा, मी पण थोडे फुगवलेत, नंतर बोललो व्हिडिओ सुरुवात करू आपण. आता जातो मी पण फुगवायला. ए शिवानी, आता अजून एक माणूस आम्ही वाढवतोय आता. हे बघा, तयारी जोरात चालू आहे.
असे Happy Birthday चं लावून आणि एक दोन असे वरती ठेवायचे आणि ती पाठची लाईट लाव.
अरे पाणी आण गं.
आता फुगे फुगून आणलेत बेडरूम मध्ये.
हा बघ, स्प्रे स्प्रे स्प्रे.
नच काम कर
त्याच्यात झाला.
मग.
ठेवू दे.
हे
नको ना शिवानी.
अरे चुकलं, मला बघायचं होतं लगे ए.
बघा, काम वाढवायची कामं कशी लोक करतात. ते टाक ना Happy Birthday पटपट. स्माइली.
मी काय म्हणते, हॅपी फक्त वर लिहून अर्धी अर्धी काढून Birthday खाली, ते चांगलं दिसेल.
बरोबर आहे.
आला.
सरप्राईज देणार आलाय वाटतं.
हे त्याला आतमध्ये नको पाठवू, त्याला आतमध्ये नको पाठवू.
बघा, Birthday ला किती लोकांना सरप्राईज द्या, त्या लोकांना माहीत असतंच की आपल्याला काहीतरी देणार आहे. <laughs> माझ्या Birthday ला तर माहिती आहे, माझे मित्र केक घेऊन येतातच.
आम्ही एवढं लाईट
लाईट आणि आम्ही डेकोरेशन केलं ते काय तुला माहित नाही.
कधी डेकोरेशन केले?
शिवानी.
हा हा केलं.
बघितलास? मी वर चढून चढून.
हे बाबा, माझ्या Birthday ला मी पण होतो डेकोरेशन करायला.
बट मी केलेलं जास्त समजलं.
बदलात माझ्या Birthday ला सरप्राईज मी आणि डेकोरेशन करणार पण मी होतो. यात कसली सरप्राईज?
किती बायकोने केलं ते नवऱ्याला ते कमीच असतं.
ते आवाज कसला येतोय?
हे लाव, हे टाक असं.
सगळे टाकलंच पण याची.
ओ बेटा टाकते.
टाक लवकर, टाइमपास करतात फक्त. हा आवाज कसला येतोय?
ते हा उलटा लावलास का असं?
ए बाबा, याच गुलाबाचे फुले पण आहेत. अजून काय बघूया? बस, चला इकडे चालू आहे Happy Birthday लावायचा प्रयत्न. बिचाऱ्या Birthday मध्ये झेंडूचा फुल, त्याचा मृत्यू झाला. त्याची काय चुकी बिचाऱ्याची? नाही, गुलाबाच्या
काय अजित, अजित, अजित मेंटल.
गुलाबाच्या झाडाची काय चुकी?
नवरा कधी बायकोसाठी मन लावून कधीच कुठली गोष्ट करत नाही, बायकोच जी असते.
ते नवऱ्यासाठी सर्वस्व काही देते.
बघा, हसा तुम्ही पण, तुम्ही पण हसा रे. कमेंट करत नाही तुम्ही, हसा तरी. एकतर माझे व्ह्यू डाऊन केलीत लोकांनी, बघण्याचे सोडून दिले व्हिडिओ.
ऍक्च्युली मला हार्ट काढता येणार नाही अजित, तुला ते जमेल चांगलं.
सगळ्यांनी माझ्या नवऱ्याला सपोर्ट करा.
माझा हात तुटला, आता माझ्याने काय होणार नाही.
माझ्या सगळ्यांनी दिराला सपोर्ट करा आणि त्याला
बघ, स्पेलिंग बरोबर आहे का बघ.
पुढे जाऊ दे. तुला बोलू का मी काय बोललेलं ते मी नाही बोल.
हा चल, आहे आहे मोठी बोललेली.
आहो शेट लई पिसाणी.
अरे बाबा नाही ना हृदय.
केल्याने सगळंच होतं.
हे बघा फक्त टाइमपास चालू आहे. बाहेर बघा दोन बहिणींचं किती डिस्कशन चालू आहे एवढ्या वर्षांनी भेटल्यानंतर. बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तुम्हाला.
पूर्ण एकालाच लाव ना हॅपी.
हां हॅपी एकच लाव.
आणि दुसरा Birthday
Birthday हा खाली. Happy birthday.
आणि मग फोन आला, बघ जा बघ जा.
बेटा नाही आहे काय, असू दे कोण असणार आहे.
बेटा कोई तो होगा अपना.
अरे सई मावशी वगैरे असं.
सगळ्या काय व्हॅल्यू नाही.
अरे त्या घरी पोचल्यावर फोन करत असतील. बघा कसा आहे आपला नवीन लुक सांगा नक्की.
आता माझी मम्मी येणार बोला आणि फोन आला बघ.
बघा फ्रेंच ठेवले फ्रेंच यावेळी दिसतंय की नाही.
सगळ्यांनी सांग, कमेंट्स करा आणि बोला बकवास दिसतोस.
ए बाबा आपल्याला देवाने दाढी दिली की कोणत्याही स्टाईलमध्ये ठेवू शकतो आपण.
प्लीज please help me, help me बोलते, प्लीज हेल्प मी. ते मला फोन का कोण करतो?
चला बघा हा हार्ट तुम्हीच सांगा आता मला कोणत्या अँगलने हा हार्ट आहे. <laughs> बघा सर्व अँगल दाखवतो तुम्हाला. हा अँगल
अजित यार प्लीज.
बघा इकडून दाखवतो
हे छोटीशी फुलं ठेवते त्याच्यावर टाक.
मला कुठच्या अँगलने हा हृदय हृदय हार्ट दिसतोय सांगा फक्त.
अजित
बघा बघा सांगा मला नक्की कमेंट करून.
शी ना, मला नाही प्रेम करणं जमणं.
यावेळी तरी माझा अपमान करू नका, कमेंट्समध्ये सांगा.
अजित तू प्रेमात मास्टर आहेस प्लीज. हे आहे बट नॉर्मली नाही, एवढा पण आहे. अरे शी अजित कसला हार्ट वाटते.
बघा सांगा हा हार्ट, या हार्टला ही आलंय,
ए मम्मी हार्ट बघ ग.
या हार्टला ही झालंय, आपला हार्ट अटॅक आलाय. काय हो बरं हा हार्ट दिसतोय का हो?
ए अजित खाली ये तू खाली. ए मम्मी हार्ट कर ग.
हा हार्ट नाही, हा तू हा हार्ट अटॅक आलाय हार्टला.
मला नको
मला बघ मी काय
अजित तू कर ना मग तुला जर येत असेल तर.
ह्या बघा व्हिडिओ मध्ये आलेत.
ए शिफू केअर फेस बघ फॅशन वर्कर.
कुठं केस
हे दीर्घ आरफामच्या मारफाम सगळं समजव.
तुटर बोला कटर फळत नाटर पाय
बघा तुम्हाला भाषा येत असेल सांगा आम्हाला.
सटर फमजत नाटर.
असं करे असं वर घे मी.
एवढा सरळ नको, जरा अजून वर घे.
बघा जावावर प्रेम, बघा जावयावर प्रेम येणार
Birthday खाली येणार अजून.
ए शिवानी बघ.
आता गावभर होणार ना ना गेला पाहिजे आता चिपळूणवाल्या लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. बघा मगाशी हृदय होता तो आता राऊंड झालाय.
हा असं खाली काय करायचं त्या
मम्मी फुगे दे आणि जा.
नको नको व्हिडिओ.
हे नको आजी व्हिडिओ करून.
ए झाला आता आला. बघा इकडे दाखवतो बाबा झोपलेत. हे बघा बघा जवलून जवलून सिरियल बघतायत. टीव्ही बंद केले म्हणून सिरियल बघतात तिकडे. पाहुणे कशी मजा घेत आहेत.
हे Birthday कर मम्मी, चल चल चल.
घ्या घ्या Birthday घ्या आता. एवढा केला जावयासाठी थोडा अजून घ्या.
जा नाही करा व्हिडिओ तुझा.
हे मम्मी नाही मम्मी, ये तुला नाही घेतो.
नाही घेता ना व्हिडिओ थांबवलाय मी,
हे अजित
तुम्हाला क्रॉप करतो मी.
क्रॉप
फक्त ऍडजस्ट कर नंतरला, आधी लाव.
बघा मॅनेजमेंट बघा,
हा बस बस.
जरा वर घे.
नाही नाही.
तुम्हाला नाही काही टेन्शन घेऊ नका तुम्ही. तुम्ही व्हिडिओ बघा पूर्ण, दिसलात तर <laughs> बघू नका, तिथे स्टॉप करू नका. Birthday boy let's go. चालू करू काय?
हा हा
ए 1 2 3 थांबा रे. खोल खोल खोल.
Happy birthday to
Day to you, happy birthday to you, happy. माझ्या फोनची आग लावली. Day to happy birthday to you. This is surprise. वाट लावलेलं आहे ते बघू शकता पूर्ण डेकोरेशन.
Shivani
ये सुराशी आते
हे पुस ना असू दे, पुसू दे हे असा.
साहेब मेन
मग काय
शी काय बंद.
पहिला press.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Avinash, happy birthday to you.
birthday. जा जा.
जाऊ जाऊ सासू सासू जावा, सासू
बोलू नकोस मम्मी. तू घे, तू घे त्याला बरोबर.
तू त्याला बरं
बरोबर बरोबर जोरात
हे जा मम्मी जा.
जाऊ जाऊ.
ए जा शिवानी.
चुकून कट झाला माहिती, कट झाला.
नाही आली.
ठीक आहे माझ्याकडे
ए मम्मी जा भरत भरत हो.
आले आले रे सर्व आले.
हे शिवानी हॅपी पडला खाली माग.
मी आधी खाणार ना.
हा ना, हे बघ घाबरतात.
हे अजित जा.
काय
तिला खाणार होता हा.
आगे पकड चल. गरीब लोक, गरीब सोच.
विसरलेच नाही बरोबर. आम्हाला का नाही.
नको ना जरा थांब.
Happy birthday. चला आता गिफ्ट बघूया काय दिले.
तिने नाही दिला हे.
हे दुसऱ्याचं गिफ्ट आहे.
दुसऱ्याचं नाही, सासूमा. सासूमा का? हो, सासूमाला असतायत.
सासूमाचं गिफ्ट आहे.
ते लाईट लाव ना. हे बघा सासूकडून गिफ्ट.
Birthday
कचुआ अभी पैसा ही पैसा आएगा अभी.
देखो पहनो भाई.
ते लाईट लाव ना.
सासू का दिया हुआ गिफ्ट बहुत अच्छा रहता है.
थांब ना, फोटो काढायचे जरा.
त्या.
एक मिनिट कर, नंतर कर फोन. जे हातात होईल.
हम्म, हम्म.
दाखव कसं वाटलं.
चला आता हे झालं एक फिनिश.
रडू नकोस, राहू दे आता.
हे बघा, काल सिद्धीच्या मम्मीला शिवानी आणि सिद्धी यांनी की सरप्राईज दिले. जो आम्ही मोबाईल दिला ना मम्मीला, तर सेम टू सेम मोबाईल दिले. खूप चालला आहे मोबाईल मार्केटमध्ये. बघा, MI trusted brand Redmi. Final झालं आहे Birthday celebration. कमेंटमध्ये भावाला विश करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.